नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे मधुकर चौधरी यांच्या दावणीवर. मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर चौधरी आणि त्यांचे चिरंजीव आहेत तुषार चौधरी यांच्या दावणीवर आलेलो आहे मित्रांनो. तर बऱ्याच जोड्या आलेल्या आहेत खिल्लारमध्ये. जर तुम्हाला जोड पाहिजे नसेल, गावरान खिल्लार आहेत, तर संपूर्ण गॅरंटीचा माल या ठिकाणी भेटतो मित्रांनो. तुम्हाला हाकलून पैसे असा व्यवहार या ठिकाणी होत असतो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांचा नंबर दिलेला आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून, त्या नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता. त्यांची प्रॉपर जी दावण आहे ती धुळ्याच्या मार्केटमध्ये असते मित्रांनो. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आत त्यांची दावण असते. 12 महिने इथं दावण असते. बाजार राहो बाजार नको राहो, त्यांची दावणीवर तुम्हाला नेहमी बैल उपलब्ध होऊन जातील. तुम्ही फक्त एकदा संपर्क करा आणि त्यानंतर या ठिकाणी या धुळ्याचा बाजार हा मंगळवारच्या दिवशी भरतो. मंगळवारच्या दिवशी सोडून पण तुम्ही इतर दिवस आले तर त्यांच्या दावणीला तुम्हाला बैल या ठिकाणी भेटून जातील. फक्त कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या फोन नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करा आणि या ठिकाणी येऊन बैल तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. संपूर्ण गॅरंटी असलेले बैल आज तुम्हाला दाखवणार आहे. या जोडची काय किंमत लावली तुम्ही?
1,20,000.
1,20,000. तर दाताला कशी?
हे सहा सात आहे.
6-6 दाते. तर मित्रांनो 1,20,000 आहे, त्याच्यात पण मानपान होऊन जाणार आहे आणि कमी जास्त व्यवहारामध्ये 100% होणार आहे. मारक्या बशाचे जे स्वतः मालक राहणार आहेत, संपूर्ण गॅरंटी असलेले बैल मी तुम्हाला आज दाखवतोय मित्रांनो. तर अण्णा, तुमची संपूर्ण खरेदी कुठली आजची?
लासूर स्टेशन.
लासूर स्टेशनची खरेदी मित्रांनो, बघू शकता आपण लासूर स्टेशनची खरेदी आहे आणि एकाच नंबर गॅरंटीचा माल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला या ठिकाणी येणार नाही. ही जोड
हे करदाते.
ही करदाते आणि किंमत
त्यांचे बी 1,20,000.
1,20,000. दाताला करदाते मित्रांनो, 1,20,000 आहे. कामाची यांची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. तर मित्रांनो यांची पण कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. 1,20,000मध्ये तुम्हाला कमी जास्त व्यवहारात 100% होऊन जाणार आहे. ही जोड यांचे 95,000.
त्यांचे 95,000.
दाताला आहे
हे पूर्ण आहे.
पूर्ण आहे, दाताला पूर्ण आहे. 95,000 सांगायची किंमत आहे मित्रांनो आणि कमी जास्त होऊन जाणार आहे, मानपान होऊन जाणार आहे.
कमी जास्त होईल.
फक्त गिऱ्हाईक समोर आल्यावर या ठिकाणी व्यवहारात 100% कमी जास्त होतो. ही जोड
त्यांची 1.5.
यांची 1,05,000.
सहा सात आहे.
6-6 दाती फक्त मित्रांनो, मापात मोठी आहे, उंच पूर्ण जोड आहे, 6-6 दाती आहे आणि कामाची यांची पण संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. याच्यात पण व्यवहारात कमी जास्त 100% होऊन जाणार आहे. हाकलून पैसे असा व्यवहार या ठिकाणी होणार आहे मित्रांनो.
ए वैरा त्या बैले अकल.
हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
या सिंगलची काय किंमत?
याचे 55,000.
याची 55,000. मागितली का कोणी याला सकाळपासून?
हा हा मागचा 35 38.
मागितलं कोणी? 35-38 पर्यंत मागणी झालेली आहे मित्रांनो. याची पण कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे आणि मार्के पैशाचे स्वतः मालक राहणार आहे. याच्यात पण व्यवहारात मानपान होऊन जाणार आहे, कमी जास्त होऊन जाणार आहे. जोड चांगले आलेले आहेत, जोड खिल्लारमध्ये आहेत मित्रांनो.
बघा, ही जोडची सहा सहा दात आहे फक्त मित्रांनो.
सहा सहा दहा ते. 95,000.
95,000 सांगायची किंमत आहे. व्यवहारात यांच्या पण कमी जास्त होऊन जाणार आहे. सहा सहा दाती, कामाची यांची पण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. मार्के पैशात ते स्वतः मालक राहणार आहे. आपण बघू शकता, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवतोय. ही जोड 95,000, 95,000 आहे मित्रांनो.
95,000.
दाताला कशी पूर्ण आहे का?
पूर्ण आहे.
पूर्ण आहे मित्रांनो. बघा जोड, बघा जोडची क्वालिटी म्हणजे क्वालिटी, छान अशी क्वालिटी.
सहा सहा दहा ते.
ही सहा सहा दाती. यांची काय किंमत यांची?
यांचे 1.30.
1,30,000 आहे. व्यवहारात यांचे पण कमी जास्त होऊन जाणार आहे मित्रांनो. 1,30,000 सांगायची किंमत आहे. आपण बघू शकता. घ्या पुढे घ्या ना. हा घ्या ना, घ्या ना. बघा मित्रांनो, जोड जोड म्हणजे जोड आहे. जोरदार वस्तू आणलेले आहे. मधुकर चौधरी यांच्या दावणीतील जोड दाखवतोय मित्रांनो. जोड म्हणजे जोड आणलेले आहेत. बघा, जोड छान आहे. 1,30,000, 1,30,000 सांगायची किंमत आहे. ही जोड
1,30,000.
1 लाख यांची सेम किमती आहेत दोघा किमती, दोघा यांची 1,30,000 आहे.
किती? हा.
दातालाही ही करदात आहे का?
ते करता ते.
बरं, दाताला करदात आहे.
90ला मागून राहिले का?
1,30,000, 90ला मागून राहिले. 90ला मागणी झालेली मित्रांनो जोडची. बघा, जोड म्हणजे जोड आहे, जोरदार वस्तू आहे. तर नक्की आपण संपर्क करू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर दिलेला आहे. बघा बघा, जोड जोड म्हणजे जोड आहे. छान क्वालिटीतले जोड आहे. बस.
या उभं राहा.
कोण आहे? अण्णा, झाला का व्यवहार?
हा, झाला.
बरं, कसा झाला व्यवहार?
1 लाखाला दिले.
1 लाखाला दिली. तुम्ही काय गॅरंटी दिली त्यांना?
मारक्या बशा उसपट्या सर्व गॅरंटी.
मारक्या बशा उसपट्याची संपूर्ण गॅरंटी तुम्ही दिलेली.
हां, लहान पोराला.
1 लाखमध्ये व्यवहार झालेला आहे.
हां.
घेणारे तुम्ही. नाव सांगा तुमचं.
गोरख तानू कारंडे, दमनार.
गोरख कानू कारंडे, राहणार दमनार.
कारंडे. दमनार.
तुम्ही?
आम्ही पण दमणार.
बरं, कसा वाटला अण्णांचा व्यवहार?
एकदम भारी व्यवहार आहे.
व्यवहार एकच नंबर झालेला आहे मित्रांनो.
बट्या मार्ग्याची बोली आहे, सगळी गोष्टी आहे.
बरं बरं हां, उसपट्या बशा मार्क्याची संपूर्ण गॅरंटी तुम्हाला त्यांनी दिलेली आहे आणि व्यवहार एकच नंबर झालेला आहे.
सर्व बोली आहे.
तुम्हाला व्यवहार त्यांचा आवडलेला आहे.
आवडलेला आहे.
तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला या दावणीवर बैलजोडी खरेदी करायची असेल तर अशा पद्धतीचे व्यवहार होतात आणि संपूर्ण गॅरंटी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर नक्की तुम्ही संपर्क करू शकता. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर दिलेला आहे. शेतकऱ्यांनी बैलजोडी खरेदी केलेली आहे आणि बैलजोडीची संपूर्ण त्यांनी गॅरंटी दिलेली आहे मित्रांनो. तर व्यवहार एकच नंबर झालेला आहे. मारा ताप, मारा ताप मारा. दिले.
बांधव त्याचे आधी.
बांद्रे. बघा मित्रांनो, जोड कशी होती, पूर्ण जोड तुम्हाला दाखवलेली आहे. हां, कसा झाला व्यवहार भाऊ?
त्यांचा बदला झालाय.
बदलीमध्ये व्यवहार झालाय. वरून किती पैसे दिले?
हा, 5000 वरताला घेतलाय.
वरतडा 5000 रुपये घेतले. तुम्ही काय गॅरंटी दिली त्यांना?
गाडा वखरची बोली.
गाडा वखरची गॅरंटी दिलेली आहे. घेणारे तुम्हीच दादा.
हा, माझं नाव मंगेश राजेंद्र बागुल.
नाव सांगा तुमचं वालं. मंगेश राजेंद्र बागुल, राहणार.
राजेंद्र बागुल, दातर्ती, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
बरं, तुमचं नाव? तुमचे वडील आहेत.
राजेंद्र आत्माराम बागुल.
बरं, राजेंद्र आत्माराम बागुल. तर अण्णांच्या दावणीतील जोड सिंगल बैल होता मित्रांनो आणि बदलीचा व्यवहार झालेला आहे. वरून 5000 दिलेले आहे. कसा वाटला व्यवहार अण्णांचा?
व्यवहार चांगला आहे.
व्यवहार चांगला आहे. व्यवहार एकच नंबर झालेला आहे मित्रांनो, बघू शकता. आणि छान असा बैल आहे.
मार्के बशा ऊसपड्याची सर्व बोली केलेली, बैल चालला नाही तर त्यांचा बैल परत.
मारक्या बशाची संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे. बरं, संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे या ठिकाणी. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर व्यवहार झालेला आहे. दिला.
बस बेटा, तुम जाएंगे ना?
तोच व्यवहार राहील बुवा. तो पाच मग होईल होता, मग जाऊ बी तोच धरले आपला.
नाही ना, सिर्फ एक एक सिक्का
पहिले बैल लायचे.
आपण बदला आहे का?
पकडे.
आपण बदला करताय का?
हा,
बरं, किती सांगितले विशाल भाऊ तुम्ही?
15,000.
तुम्ही 15,000 सांगितले. तुम्ही 5,000 सांगितले.
ये पाच म्हणता.
बरं,
बोला. नाही हो,
पहिले का चार बाजार फिरा, मग काही मजा नाही ना का आपण तोच खेळ तो काही मजा नाही.
येसला एक लपडा याचा पहिले सिंग सिंग लागे ना अजून लपडा असं आहे. याचा टोक्या पहिले टोक्या टोक्याला राहून मी.
वस्तू चांगली राहिली ना, एक जाऊ मग खेळ नाही त्या आखो भाडा मग पैसा पुरा कर कर डोकाल ताण करा.
हा,
बघा मित्रांनो,
एका टाइम गाडी गाडी नाही करा ना.
बैल चांगला आहे.
लय गरीब हो बाबा बातीला या.
कारण आमसारखा बी थोडासा मार्ग राहील मग बोला.
मग जाऊ द्या, आम्हाला जाऊ द्या, वर 500 घे का
नाही हो, 500 उशाने काय करा. ए असं मागता तुम्ही? नाही ना,
करते ना.
5.5.
मी 13,000 सांगितलं.
आम
वस्तू तशी एकदम भारी वस्तू भारी ना.
ऐको होत का नको ऐको, तुझी ऐक काय नको ऐक, 7,000 मार जाऊ दे. ऐकलं का? काय तुम्ही फिर बी 1000 500 करता, काही माल ते कोणाचा ठेवणार पडत ना तुम्ही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपला बी बैल आहो, पण आपला बी
आपण दोन बाजार पिशात मग बाडो तोडो सारखं
काय
बैल काय गांड्या थोडीच आहे.
काय बैल
1000 500 ना माल
हा, तो काय बट्या उट्या थोडीच
बी अशा ना भाऊ,
वस्तू
आहे.
बैल बी ना आमचा
नाही तसं नाही
तुम्ही बी चांगली आहे, म्हणजे नवा माल
बैल अशा ना काय त्यांनी योग्य
बैल देतो मग.
अडीच.
बरोबर सांगितलं.
तेच नाही मग.
अशा ना भाऊ, नववा बैलचे बिलकुल सव्वाच
ऐकलं का?
नाही रे तुषार भाऊ.
उसपट
दात ना बैलचे.
त्याच ना तरी बैल ना पाय फिरेल, सामना ते पाय सुद्धा फिरेल नाही.
ऐकिले एक मिनिट. पुन्हा बैल उसपट, पुन्हा बैल उसपट, पोलिसी मोठी ती राहील.
असं आहे का?
हा, बैल उसपट आणि मग काही सांगेल चांगलं.
हा, ते कसं आहे, हा क्लिअर बोला, तुम्हाला बैल काय फॉल्ट आहे ते आम्ही.
बरोबर आहे. त्यातले बी अडचण नाही, तुमले बी अडचण नाही. जे आहे ते मोकळं बरोबर आहे. क्लिअर व्यवहार आहे ना, म्हणजे ताण नाही राहत.
जे ते सांगा.
हा बरोबर आहे,
हा, मग नंतर घर जाईल दांगडो नको.
सगळ्या त्या बी तीन दुसऱ्याला बैल देती, तो बी बैल परत होणार त्याचा डोकावर पडी.
बरोबर. मग हा, त्यातले बी भाडं थोडं ना.
आज मोकळी सांगेल ते बरोबर. त्यापेक्षा आज माटी म्हणून तुम्ही बैल द्यायची सकाळ तू काही सांग.
बरोबर. हा बा, अजिबात पटली नाही रे. नको तुषार.
7,000 बैल ठोका जाऊ द्या का.
आण इकडं आण.
ले रे.
पुन्हा आत्मा लेला भाऊ, पुन्हा आत्मा.
तर तू नको बियाला पण गाडी जर लिहायचं होतं आणि गाडी पण पिकअप गाडी लिहायची कधी. एवढं बघ बातल्या पक्का बांधलेले मी.
काय वांधा नाही, गॅरंटी दिरात ना त्या मारक्या बशानी पुरी गॅरंटी दिरात, बरोबर.
मग पुरी बोली करून मी डायरेक्ट आणि आवाज स्वतः गाडी तर घ्यायला काय झाले पॉल्टर बैल मध्ये कधी.
हां बरोबर, पूर्ण गॅरंटी देत आहे.
हा
गॅरंटी माल ना भाऊ, अजून द्या ना, आज नका देऊ. हा. अजून काय पाहिजे तुम्ही?
अरे आज एकदा हाकायला होतो
चला दिले का भाऊ?
हा दिला.
कसा झाला व्यवहार?
यांचा व्यवहार झाला, बदला केला.
बदला व्यवहार. वरून किती दिले पैसे?
हा 7,000 रुपये घेतले.
वरून 7,000 रुपये देऊन त्यांच्या बैल देऊन व्यवहार झालेला आहे तुमचावाला.
हा
काय गॅरंटी दिली तुम्ही?
सगळी गाडा वकरची बोली, मार्का पाहिजे बोली आपल्याकडे.
गाडवकरची मारक्या बशाची संपूर्ण गॅरंटी तुम्ही दिलेली आहे. तुम्ही घेणार आहेत.
हो, आम्ही मंगेश राजेंद्र बागुल, गाव दातर्ती,
नाव सांगा तुम्ही. मंगेश राजाराम बाबुल, राहणार दातर, जिल्हा धुळे.
दातर्ती, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
तर कसा वाटला व्यवहार? व्यवहार पहिला पण एक घेतला ना तुम्ही,
व्यवहार चांगला आहे. नाही, तो घेतला तो नाही.
तो कॅन्सल करून आता दुसरा घेतलेला आहे.
हा, नाही घेतला.
तर मित्रांनो पहिला कॅन्सल करून त्यांनी हा दुसरा घेतलेला आहे. व्यवहार एकच नंबर झालेला आहे. मध्यस्थी तुम्ही गेलेली.
हो, बालचंद्र साहेबराव सोनवणे,
नाव सांगा तुम्ही. बालचंद्र साहेबराव सोनवणे, रान.
सोनवणे, राहणार धमनार.
तर मित्रांनो व्यवहार एकच नंबर झालेला आहे. अण्णा चौधरी, मधुकर अण्णा चौधरी यांच्या दावणीतील हा बैल होता आणि व्यवहार झालेला आहे एकच नंबर. गॅरंटी दिलेली आहे, मारक्या बशा गाड्या वखरची गॅरंटी शेतकऱ्यांना दिलेली आहे. शेतकरी पण खुश आहेत, त्यांनी बैल चांगला घेतलेला आहे, त्यांना आवडलेला आहे. व्यवहार एकच नंबर झालेला आहे. बांधा बांधा.
काढू एका याचा हा व्यवहार झाला.
बरं, कसा व्यवहार झाला?
व्यवहार झाला साईसाचा.
66,000मध्ये जोडी दिली.
हा गाड्या वक्करची सगळी बोली मार्क्या पाहिजे.
काय गॅरंटी दिली तुम्ही त्यांना? गाडा वखरची गॅरंटी दिली, मारक्या बशाची गॅरंटी दिलेली. बरं, घेणार आहे तुम्ही.
हा महेंद्र मिश्रीलाल चव्हाण, मिश्रीलाल चव्हाण, बोळे तांडा.
बरं, नाव सांगा तुमचं. महेंद्र मिश्रीलाल चव्हाण, राहणार बोडेतानाचे आहेत. बरं, कसा वाटला व्यवहार तुम्हाला यांचा?
व्यवहार चांगला आहे.
व्यवहार चांगला आहे, व्यवहार एकच नंबर झालेला आहे. गॅरंटी पण तुम्हाला दिलेली. 66,000मध्ये तुमचा व्यवहार झालेला आहे. बघा मित्रांनो, गॅरंटी पूर्ण दिलेली आहे आणि 66,000मध्ये व्यवहार झालेला आहे. शेतकऱ्यांनी बैलजोडी खरेदी केलेली.
हे येऊन ठीक आहे बरोबर.
अण्णा चौधरी, मधुकर अण्णा चौधरी यांच्या दावणीतील जोड होती आणि व्यवहार करून टाकलेला आहे. एकदम छान असा व्यवहार झालेला आहे. व्यवहार गिरायकाला आवडलेला आहे. तुम्हालाही अशा पद्धतीची जोडी घ्यायची असेल तर तुम्ही धुळे बाजारला व्हिजिट करू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर दिलेला आहे आणि त्या नंबरवर आपण संपर्क करून जोडी घेऊ शकता मित्रांनो. तर नक्की या ठिकाणी या आडे दिवस पण यांच्याकडे बैल असतात, शेडमध्ये बैल असतात.
शहरामध्ये मार्केटामध्ये.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आत यायचा फोन नंबर दिलेला नंबरवर संपर्क करा आणि या ठिकाणी येऊन बैलजोडी तुम्ही खरेदी करू शकता. बैल एकच नंबर आहे आणि गरीब आहेत आणि संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे शेतकऱ्यांना. चला बांधा.